नमस्कार मित्रांनो, समोर लक्ष द्या. आपल्याला इथं पीपीटी दिसते, एक 5 स्लाइड्स दिसत आहेत. तर आपल्याला पीपीटीतून quiz कशी करायची हे आपल्याला पाहायचं आहे, कारण पीपीटीला तर आपल्याला पैसे लागणार नाहीत आणि आपल्याला अतिशय उत्तम दर्जाची पीपीटी यातनं quiz करता येईल. ती कशी करायची पाहू. त्यापूर्वी काय करा, बघा मी ही quiz प्ले करतोय, कशी वाटते ते बघा अगोदर. याच्यामध्ये आवाज आला आणि इथं नेक्स्ट हे टॅब आहे, या नेक्स्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
के लिए अगला प्रश्न आपकी स्क्रीन के ऊपर ये रहा और आपके ऑप्शंस हैं ये आपके स्क्रीन पर।
ठीक आहे, इथं 4 ऑप्शन आलेले आहेत, प्लस हा प्रश्न आलेला आहे. समजा मी आता शरीर या ऑप्शनवर क्लिक करतोय,
ये गलत जवाब।
उत्तर चुकीचं म्हटलं. इथं बॅक नावाचे एक टॅब आहे, या बॅकवर आपण क्लिक करू. समजा या प्रश्नाचं उत्तर धड आहे असं समजून आपण धडवर क्लिक केलं, नेक्स्ट. ठीक आहे, 3च स्लाईडची केलेली आहे तात्पुरती. तर अशा आपल्याला स्लाईड तयार करायच्यात. हे विद्यार्थ्यांना आपल्याला मोबाईलवर पण दाखवता येईल, मोबाईलवर पण चालेल हे. तर आपल्याला हे कसं तयार करायचं ते पाहू आपण. याच्यामध्ये एक पर्याय वापरलेला आहे पहा, हायपरलिंक नावाचा. तर आपण काय करू, एक प्रश्न तयार करू आणि अशा प्रकारे एक quiz तयार करू. ठीक आहे, त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, एक पीपीटी घ्यावी लागेल. आपण आता समजा हे ब्लँक पीपीटी घेऊ, आपण त्याची सुरुवात करू. अगोदर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, एक प्रश्न लिहायचा या ठिकाणी. ठीक आहे, ह्या वर्ड आर्टमध्ये इन्सर्टमध्ये जायचं. सुरुवातीला आपण सुरुवातीला होमवर आहेत, इन्सर्टवर जाऊ आणि वर्ड आर्टवर जाऊ आणि या ठिकाणी एक प्रश्न टाईप करू. हां, प्रश्न लिहू आपण की समजा भारताची राजधानी कोणती आहे. ठीक आहे, BHARTACHI JDHANI KONTIAAHE. हे आपण प्रश्न तयार केला. याचा फॉर्मॅट बघू आपण. ज्यावेळेस आपण हे बाजूला क्लिक करतो, इथं फॉर्मॅट नावाची टॅब नाही आहे. ज्यावेळेस आपण यावर क्लिक करतो त्यावेळेस इथं फॉर्मॅट नावाची टॅब येते आहे, म्हणजे हा फॉर्मॅट एवढ्यासाठीच असणार आहे. मी इथं क्लिक करतो आणि याचा एक आपण फॉर्मॅट बदलून घेऊ.
ठीक आहे, हा झाला प्रश्न. आता आपल्याला याला चार पर्याय घ्यावे लागतील. चार पर्याय घेताना इन्सर्टमध्ये जाऊ, एक तर टेक्स्ट बॉक्स घ्या किंवा वर्ड आर्ट घ्या. आपण वर्ड आर्टच घेऊ. समजा हा ब्लॅक घेऊ. असे आपण चार करू, चार पर्याय. समजा हा पर्याय, एक पर्याय करू मुंबई. ठीक आहे, याचा पण फॉर्मॅट आपण एक बॉक्स करून घेऊ, याला थोडासा मोठा करू. आता याला असे आपण चार पर्याय घ्यावे लागतील. इन्सर्ट घेऊन दुसरा पर्याय घेतो मी, दिल्ली घेऊ. याचा फॉर्मॅट पण तोच करून घेऊ आपण. तिसरा पर्याय घेऊ आपण नागपूर. ठीक आहे, नागपूर आपण इथं खाली घेऊ. याचा पण फॉर्मॅट बदलू आपण, शक्यतो एकच फॉर्मॅट ठेवू सर्वांना. आणि एक चौथा पर्याय घेऊ आपण याच्यामध्ये, पुणे. ठीक, याचा पण फॉर्मॅट बदलतोय मी आणि याला खाली घेतोय. आता हे दिल्ली थोडं आपण रेड कलरमध्ये घेऊ, म्हणजे हे काय निळ्यावर निळा कलर आलेला आहे. पुणे पण तसंच करूया आपण, सर्वांना रेड कलर लावू, फक्त टेक्स्टला कलर बदलतोय बरं मी, सर्व एकच कलरमध्ये दिसतील आपल्याला. चार पर्याय आहेत, वाटल्यास काय करा, या पर्यायाला पर्याय एक असं लिहा. नाही, खाली जात आहे. ठीक आहे, एक पर्याय घेऊ आपण. समजा या दिल्लीला दुसरा पर्याय घेऊ आपण, नागपूरला तिसरा पर्याय लिहू आपण आणि पुणेला चौथा पर्याय लिहू आपण. आले चार पर्याय. चार पर्याय झाले. शक्यतो हे चार पर्याय एका रेषेत असावेत, दिसायलाही चांगलं दिसेल.
हे चार पर्याय झाले. आता आपल्याला असं करायचं आहे की विद्यार्थ्यांना ज्यावेळेस हा प्रश्न वाचेल आणि याला क्लिक करेल त्यावेळेस चूक असेल तर चूक म्हणायला पाहिजे यांना आणि बरोबर असेल तर बरोबर म्हणायला पाहिजे. त्यासाठी काय करू आपण, एक दोन स्लाईड घेऊ आणखी रिकामे, आपण ब्लँक स्लाईड घेऊ किंवा मग एकच नाव टाकायचं आपल्याला ते स्लाईड घेऊ आपण. ही एक घेतली, ही एक घेतली. आता ह्या स्लाईडवर काय लिहू आपण, आपले उत्तर चुकीचे आहे आणि याच्यावर घेऊ आपण आपले उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, ह्या दोन स्लाईड आपण घेतल्यात. एकात लिहिलेलं आहे आपले उत्तर बरोबर आहे, एकात आहे आपले उत्तर चुकीचे आहे. आता याला थोडंसं आपण रंगसंगती करू, कलर असो ठीक आहे. आता काय करू आपण, ह्याचं बॅकग्राऊंड डिझाईनमध्ये जाऊ आणि फॉर्मॅट बॅकग्राऊंडमध्ये जाऊन याचं थोडंसं बॅकग्राऊंड बदलून घेऊ आपण, थोडंसं दिसायला चांगलं दिसेल असं काहीतरी बघू आपण. ठीक आहे, मी हे घेतो किंवा आपल्याला जे योग्य वाटतं ते घेऊ आपण. हे घेतलं मी, आपले उत्तर चुकीचे आहे आणि बरोबरला घेऊ आपण एका दुसरा पर्याय असाच. बरोबरला आपण काय करू, समजा हा पर्याय घेऊ, आपले उत्तर बरोबर आहे. आणि ही जी पहिली स्लाईड आहे आपली याला पण बदलून घेऊ, याचा पण फॉर्मॅट, याचा फॉर्मॅट आपण घेऊ हा समजा. आता हे चार पर्याय आले आपले, आपले तीन स्लाईड झाल्या. ठीक आहे, आत्ता बघा काय करायचं आहे, थोडं काळजीपूर्वक पहा. इथं मला या प्रश्नाला अगोदर ॲनिमेशन देऊ आपण. ॲनिमेशन देताना समजा सुरुवातीला हे यायला पाहिजे, या ठिकाणी हे करू आपण ॲनिमेशन. ठीक आहे, आणि हे ऑन क्लिक काढायचा, आफ्टर प्रिव्हियस असं करू, म्हणजे सुरुवातीची स्लाईड झाल्यानंतर हे वाजणार दिसणार आहे. त्यानंतर ह्याला ॲनिमेशन देऊ आपण, याला कुठलं देऊया, हां ठीक आहे, हे शेपचं देऊ. याचा क्लिक काढू आणि आफ्टर प्रिव्हियस करू. लक्षात घ्या, याला पण ॲनिमेशन द्यायचं आपल्याला, हे शेप्सच देतोय मी आणि विथ प्रिव्हियस देतोय आता, म्हणजे याच्यासोबत येणार आहे. याचं पण ॲनिमेशन देतोय मी आणि हे पण विथ प्रिव्हियस असं करतोय. हे असं का करतोय तर ह्या चारही मुद्दे आपल्याला एकदाच यायचे आहेत. हे चारही पर्याय एकासमोरचे एकदाच यायला पाहिजेत विथ प्रिव्हियस, म्हणजे हे चारही एकासोबत एक येणार आहेत आणि हा जो आहे हा आफ्टर प्रिव्हियस आहे, म्हणजे सुरुवातीला येणार आहे हा. ठीक आहे, आता आपण प्ले करून बघू. बघा आता काय दिसतंय आपल्याला ते. ठीक आहे, आता सुरुवातीला आलं भारताची राजधानी कोणती आहे, त्यानंतर याचे चार पर्याय आलेत, म्हणजे आपण बरोबर आहोत. त्यानंतर ही स्लाईड आहे आणि त्यानंतर ही स्लाईड आहे. आता हे चुकीचं उत्तर आहे असं लिहिलं आहे आपण. मग या ठिकाणी काय करू आपण, एक दोन इमेजेस टाकू. चुकीच्या उत्तराला समजा हे टाकू इमेज. आता हे इमेज कुठून मिळवली तर काय करा तुम्ही गुगलवर जायचं. गुगलवर तुम्ही सर्च केलं बघा अनहॅप्पी फेस GIF animation, या ठिकाणी भरपूर ॲनिमेशन्स आपल्याला मिळतात. समजा हे ॲनिमेशन आहे, हे जर आपल्याला घ्यायचं असेल याला राईट क्लिक करून सेव्ह इमेज ॲज केलं आणि याला सेव्ह केलं आणि मग मी हे PPTमध्ये घेतोय. आता हे घेतलं, इन्सर्ट केलं, पिक्चरवर गेलो आणि आत्ताची आता कोणती आली होती आपली, हे पाहे सॉरीवाला, हा इन्सर्ट केला. ठीक आहे, त्यानंतर हे आता बरोबर आहे. बरोबरसाठी पण आपण एका दुसरा पिक्चर इथे ठेवू, म्हणजे काय होईल की मुलांना थोडंसं आनंद येईल ह्या पिक्चर्समुळं. उत्तर बरोबर आले की बरोबर म्हणल्यानंतर थोडंसं त्यांना चांगलं वाटेल आणि चूक असेल तर चूक म्हणल्यावर या GIF image असतील तर थोडंसं चांगलं दिसेल दिसायलाही. ठीक आहे, आता आपण काय केलं बघा, ही स्लाईड केली, याच्यावर चार पर्याय, ही स्लाईड केली उत्तर चुकीची असणारी आणि हे स्लाईड केली आपलं बरोबर उत्तर असणारी. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे मुंबई, या मुंबईवर क्लिक केल्यानंतर हे मुंबई हे पर्याय चूक आहे का बरोबर आहे? समजा मुंबई हा पर्याय चूक आहे तर काय करायचं, मुंबईवर अगोदर इथं क्लिक करायचं आणि इन्सर्टवर जायचं. इथं हायपरलिंक नावाचा एक पर्याय दिसतोय, त्याला क्लिक करायचं आणि इथं प्लेस इन this document हे जे आहे याला क्लिक करा. आता हा पर्याय मुंबई जो आहे हा बरोबर आहे का चूक आहे? चूक असेल तर हे दुसऱ्या स्लाईडला क्लिक करायचं, म्हणजे हे हायपरलिंक याला बसणार आहे. ओके करायचं. तसंच दिल्लीचं करू आपण. दिल्ली बरोबर आहे की चूक आहे? बरोबर आहे. ठीक आहे, हायपरलिंक याला कोणती द्यायची मग? 3 नंबरच्या स्लाईडचे आपले उत्तर बरोबर आहे. ओके. आता नागपूर, नागपूर बरोबर आहे का चूक आहे? चूक आहे, तर याला हायपरलिंक कोणती देऊ आपण? चूक असणारी देऊ. ठीक आहे, आता पुणे आहे, पुणे आहे, तर पुणेला काय करू आपण, पुणेला पण हायपरलिंक चूक असणारीच देऊ, आपले उत्तर चुकीचे आहे. ओके, आता बघा काय होतं आहे, मी प्ले करतो स्लाईड ही. ठीक आहे, अगोदर प्रश्न आला, त्यानंतर त्याचे पर्याय आले. आता मी मुंबईवर क्लिक करतो, आपले उत्तर चुकीचे आहे, बरोबर आहे. आता इथे एखादी बॅक नावाची टॅब करून घेऊ आपण, म्हणजे आपल्या पहिल्या प्रश्नावर जाता येईल. अगोदर एंड शो करतो. हे चुकीचं उत्तर जे आहे या ठिकाणी आपण काय करू, एक इन्सर्ट करून एक शेप घेऊ, कुठली ही बॅकवाली, आणि इथं ठेवू आणि ह्याला हायपरलिंक देऊ. आता याला हायपरलिंक कोणती देऊ आपण, याच्यावर आपण लिहू शकतो पाठीमागे जा किंवा पाठीमागे असं करून. इन्सर्टवर जाऊ, हायपरलिंक देऊ, कुठली देऊ, पहिल्या स्लाईडची देऊ. म्हणजे काय होणार आहे, ज्यावेळेस इथं असू आपण आणि याला क्लिक करू त्यानंतर आपण कुठल्या स्लाईडवर जाणार आहेत, या पहिल्या, त्यासाठी आपण पहिल्या स्लाईडची इथं लिंक देऊ. आता आपण प्ले करू. भारताची राजधानी कोणती आहे, मुंबई, दिल्ली, नागपूर, पुणे. आता मुंबईवर क्लिक केलं, आपले उत्तर चुकीचे आहे म्हटलं, आणि मी हायपरलिंकवर क्लिक केल्यानंतर परत आपल्या पहिल्या प्रश्नावर जात आहोत. नागपूरवर क्लिक केलं, आपले उत्तर चुकीचे आहे म्हटलं, परत मी आता काय करतो, बॅक गेल्यानंतर पहिल्या प्रश्नावर जातोय. पुणेवर क्लिक करतो तरी आपल्याला चुकीची स्लाईड उघडते, आपण पहिल्या प्रश्नावर जाऊ. आता आपण दिल्ली क्लिक करू, दिल्लीवर क्लिक केलं, आपले उत्तर बरोबर आहे. आता या ठिकाणी काय करायचं, इथं पुढला बाण करायचा, लक्षात घ्या. आता या तिसऱ्या स्लाईडला का म्हणजे जिथं बरोबर आहे त्या ठिकाणी काय करू आपण, एक शेप घेऊ, असं पुढं तोंड केलेली ही शेप घेऊ आणि इथं टाकू, आणि याला कुठली हायपरलिंक देऊ आता, पुढल्या स्लाईडची. परंतु आता सध्या आपण पुढल्या स्लाईड केलेल्या नाहीत, ठीक आहे, आपण एखादी करू फक्त. आता ही स्लाईड करू आणि ह्याला हायपरलिंक हे देऊन टाकू, इन्सर्ट हायपरलिंक, चौथी स्लाईड देऊ ब्लँकवाली. आता ज्यावेळेस आपण याच्यावर क्लिक करू त्यानंतर या स्लाईडवर जाऊ आणि या ठिकाणी काय असणार आहे, असाच दुसरा प्रश्न असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता बघा काय केलं आपण, एक प्रश्नपत्रिकाच तयार केली आहे, ऑफलाईन टेस्ट म्हणून सुद्धा कामाला येणार आहे. आता या ठिकाणी ज्यावेळेस मी पहिल्या प्रश्नावर क्लिक करेन त्यानंतर त्याचे दोन पर्याय असणार आहेत, एक तर बरोबर असणार आहे किंवा चूक असणार आहे या उत्तरापैकी, तर त्या स्लाईडवर ते जातील ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस, आणि ज्यावेळेस बरोबर असेल त्यावेळेस पुढचा प्रश्न ओपन होईल. आता इथं तुम्ही तुमचं डोकं वापरा आणि इमेजेस महत्त्वाचं चांगल्या चांगल्या घ्या. आता समजा का इथं आमच्या भिशे सरांनी PPT केलेली आहे राळे सांग ह्याच्या भूमच्या, तर आता इमेजेस बघा किती छान घेतलेले आहेत इथं, किंवा मग या ठिकाणी इथं आवाज पण छान येतोय बघा. आता बघायला मी प्ले करतो, आवाज बघा,
बिल्कुल सही उत्तर है।
ठीक आहे, म्हणजे आवाजाला इथं फार महत्त्व आहे. तुम्ही प्रत्येकाला वेगवेगळा आवाज द्या. आता आवाज कसा द्यायचा ते बघा. आता मी सध्या हेडफोन लावून रेकॉर्डिंग करतो आणि हे रेकॉर्डिंग PPTच करत आहे, त्यामुळे काय होतं की डबल आवाज होऊन जाईल. ठीक आहे, आता ही या ठिकाणी इन्सर्ट करू आपण. ऑडिओला क्लिक करायचं आणि रेकॉर्ड ऑडिओ असं म्हणायचं. त्यानंतर ऑडिओ आपण रेकॉर्ड करू, याला इथं रेकॉर्ड करू, रेकॉर्ड करतो मी. आता हे आपलं सेकंद चालू आहेत म्हणजे रेकॉर्ड होत आहे. बघा इथं जे मी बोलतो ते पूर्ण रेकॉर्ड होणार आहे. इथं आपण प्रश्न वाचायचा आणि त्याचे पर्याय वाचायचे. ओके, आता हा थोडंसं आपण बाजूला घेऊ. आपण कंपनीचं घेतलेलं असतं तर चांगलं झालं असतं, थोडं बच्चनचा वगैरे आवाज. ठीक आहे, बघा हे
रेकॉर्ड करू, रेकॉर्ड करतो मी. आता हे आपलं सेकंद चालू आहेत म्हणजे रेकॉर्ड होत आहे. बघा इथं जे मी बोलतो ते पूर्ण रेकॉर्ड होणार आहे. इथं आपण प्रश्न वाचायचा आणि त्याचे पर्याय वाचायचे.
ठीक आहे, आता या ठिकाणी ज्यावेळेस काल याला पुण्याला आम्ही गेलो होतो त्यावेळेस ही PPT बऱ्याच जणांना फार आवडली आहे. हे quiz आहे आणि हे PPTतनं quiz तयार केली आहे आपण. तर अशा आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जवळपास एक 50-60 quiz तयार आहेत. पाहिजे असेल तर तुम्हाला नंतर मिळूनही जातील. पण काय करा, हे जे तुम्ही व्हिडिओ बघताय त्या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईब नावाची अशा काही रेड कलरची टॅब दिसते खाली. ते रेड कलरची जर सबस्क्राईब दिसत असेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला भरपूर व्हिडिओज तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. समजा विटॅमिनचे महत्त्व आहे, मुळाक्षर शिकायचे आहेत, डोमेस्टिक ॲनिमल, बॉडी पार्ट, भरपूर काही काही तुम्हाला शिकता येईल. समजा उदाहरणार्थ इथं educanational video तुम्हाला बनवायचा 10 मिनिटात कसा बनवायचा, मोबाईलला पासवर्ड दर मिनिटाला आपोआप बदलणारा पासवर्ड कसा टाकायचा, रिसायकल बिन कसं तयार करायचं मोबाईलमध्ये, म्हणजे जर मोबाईलमधले फोटो वगैरे डिलीट झाले तर ते परत कसे मिळवायचे, डबल रोल कसा करायचा, भरपूर काही या ठिकाणी तुम्हाला शिकण्यासाठी मिळणार आहे. म्हणजे जे तुम्हाला ट्रेनिंगमध्ये तंत्रस्नेहीचे शिकवतो आम्ही ते पूर्ण व्हिडिओ आम्ही इथं तयार केलेले आहेत आणि ते आपल्यासाठी इथं उपलब्ध आहेत. त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांना, सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना याचा फायदा करून घ्या. जर समजा तुम्हाला हे असं नाही सापडलं तर यूट्यूबवर जावा आणि यूट्यूबवर टेक सेवी उस्मानाबाद हे जे असं सर्च करा फक्त TECHSAVVY आणि उस्मानाबाद, त्यावेळेस तुमच्यासमोर हे चॅनल ओपन होणार आहे. याच्यामध्ये आता जवळपास एक 40-45 व्हिडिओ आहेत आणि सबस्क्रायबर भरपूर झालेले आहेत आपले, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला उपयोगाला येणार आहेत. ठीक आहे.